चला, आपलं सामान खाली येऊ राहिलं. हा हा तर चला, आपण आलेलो आहे अशा सुंदर शहरात, पोखरा. तर कधी नेपाळला जर येणं झालं तर नक्की या. खूप सुंदर शहर आहे आणि भव्य दिव्य आहे. शॉपिंगसाठी खूप सुंदर आहे एकदम आणि खूप छान दुकान आहे. हा हायवे, हा मेन हायवे का काय आयडिया नाही बरं का, पण आता रात्रीचा टाईम झाला आहे. चला, आता हे आपलं हॉटेल आहे, आपण बुक केलं आहे. दोन दिवस आपण इथंच आहे आणि छान व्हिडिओ येणार आहे तुम्हाला. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. तर जो वरती दिसतोय त्याने आपली ही ट्रिप अरेंज केलेली आहे. तर चला, आता उद्यापासून छान व्हिडिओ येतील. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. हे आमचे ड्रायव्हर आहे, छान गाडी चालवली. <laughs> मिस्टर है, बॅगा उचल. इधर गेट है, इधर जाने वाली थी बस, लेकिन तार की वजह से नहीं गई.
नहीं, उसको बड़े चढ़ के इसमें चढ़ अंदर चलेगा, अंदर गाड़ी सेफ हो जाएगा.
हाँ हाँ हाँ. हाँ, बिहार के गांव कौन सा है?
गाँव पर गया.
गया. आपली बॅग आली, मिस्टर आले. बॅगा ओल्या झाल्या बरं का, पाऊस होता. सर, तुमच्या नसेल झाले ओल्या ना?
नाही, या नाही होती वल्ल्या.
हा ना. चला, आपल्या हॉटेलचा हा मेन पॅसेज आहे. हॅलो, हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, सगळ्यांना नमस्कार. चला, स्मिताच्या छानशा व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं. आजचा दिवस छान आनंदाचा, आरोग्याचा जावो ही बापाचरणी प्रार्थना. तर अजून दिवस काय उगवलेला नाही आहे. तर आता वाजले पाच. तर बघा, पाच वाजेला असं असतं इथलं वातावरण. तर आम्ही आहे पोखरा या शहरामध्ये आणि खूप सुंदर आहे. नेपाळचा एक भाग, नेपाळमध्ये पडतं हे पोखरा म्हणून गाव. आणि इथले घरं खूप सुंदर आहे, माणसं खूप छान आहे, स्वभाव खूप छान आहे यांचा, आपल्यासारखेच आहे, महाराष्ट्रासारखे. आणि खूप छान सिटी आहे. तर आता आम्ही फिरायला जाणार आहे, तर तुमच्याशी शेअर करणार आहे काय काय इथं कसं आहे काय आहे. तर बघा, ह्या डोंगरावर पण जाणार आहे आणि ह्या डोंगरावर पण जाणार आहे. इथं मंदिर आहे छान. तर चला आता, तर अशी सकाळी ही. इकडचे घरं खूप सुंदर आहे, बांधकामांची डिझाईन वेगळी आहे खूप आणि खूप सुंदर आहे. आणि खरंच कधी नेपाळला आले तर नक्की भेट द्या.
आणि स्वच्छता खूप आहे, मेन म्हणजे स्वच्छता खूप आहे. तर बघा, असं रोड आहे, हा हायवे आहे. हा मेन हायवे आहे का काय आयडिया नाही बरं का, पण खूप मोठा रोड आहे, आपल्या हॉटेल समोरच आहे. तर असे भरपूर टुरिस्ट येत असतात बघा. आले गच्चीवर केस हे करायला, म्हटलं चला यांच्याशी शेअर करावा. आमचे कपडे असे सुकताय. ही लॉ हे रूम आहे, रूमचा दरवाजा आहे, मध्ये रूम आहे आपली. ही खिडकी, इथं रूम आहे आपली. मी आता मध्ये गेले का तुम्हाला रूम पण शेअर करते, कारण ज्या दोन ताई आहे ना त्या तयार होत आहे. तरी पण अशी त्यांचं पण हेच आहे, हॉटेलच आहे. तसं सगळ्यांनी इथं टुरिस्ट जास्त येतात ना फिरायला, त्यासाठी मग हॉटेलच जास्त आहे, म्हणजे घरं पण आहे पण हॉटेल व्यवसाय जास्त आहे. आणि जेवणाचे पदार्थ खूप सुंदर आहे. आता किंमत मला नाही सांगता येणार, कारण ती एवढ्यांमध्ये डिवाईड होणार आहे त्यामुळं. पण खरंच जेवण छान, माणसं छान, रस्ते छान, घरं छान, सगळं खूप छान. तर चला आता भेटू आपण रूममध्ये. त्या ताईंचं आवरलं आहे, तर चला आता मी रूम शेअर करते. तसं तुम्हाला काशीचं, प्रयागचं सगळे रूम मी शेअर केलेले आहे. चला आता ही पण रूम शेअर करते. चला, हा आपला म रूमचा दरवाजा. इथं बॅगा पडलेल्या आहे. ही एक आपली आहे, ही एक आहे, या या ताईंच्या आहे. इथं बाथरूम आहे. आता सकाळची वेळ आहे बरं का, म्हणून मग जास्त पसारा. यांचेच मॅडमचेच असतील, आपले नाही. मी पैसे माझे, मी अजून बॅगा नाही काढे. इथं दोन लेडीजसाठी हा बेड आणि इकडे एक. तर या दोन ताई आहे. आणि <laughs> तुम्ही कोण? हां, गवळी ताई. तर चला, आम्ही तिघींनी हा रूम शेअर केला होता. आता दोन दिवस याच रूममध्ये आहे. कसा वाटला रूम कमेंटमध्ये नक्की सांगा. चला आता बॅग, आपण चाललोय आता पोखरा शहर फिरायला. चला, आम्ही चाललोय दर्शनाला. गिरीश राहील. आले आले आलो आलो. चला, आपली बस चालली. इथं आलं का आपली बस घे, आपली बस नाही लागत बरं का, तेच बस देता हॉटेलवाले. तर चला.
राहतो ना.
हे बसले आपल्याला माहिती द्यायला. हा, छाता आहे छाता.
आता.
तर यांच्याकडे जाते. <laughs> हे अचानक येऊन बसल्यामुळं हे घाबरले बरं का आम्ही. बघा या हिमालयाच्या पर्वतरांगा, सुंदर वातावरण आणि समोर असं बघा थोडंसं बर्फाचं हे दिसतंय तुम्हाला तिकडे झाडाच्या बाजूला. तळतील एवढ्या वातावरण थंड आहे ना. नाही नाही बारा महिने राहत आहे बर्फ बघा. ओ जवळ जवळ. तर बघा हे बर्फाचा डोंगर आहे हिमालय. तर सुंदर आहे असं निसर्गरम्य मस्त. बघा मी झूम केला कॅमेरा. तर चला ही बस आहे. <laughs> हाय करताय तुम्हाला. ही एक बस आहे, ही पण छान आहे बरं का बस. असं चाललं आहे. तर चला आता आपण आपल्याला इथं जायचंय दर्शनाला. <laughs> जायचं यायचंय तुम्हाला? नाही ए गिरी. तर असे हॉटेल पण आहे वरती. मिस्टर गेले तिकडे काहीतरी बघायला. ही बस आहे बरं का. तर इकडं नंबर बघा, ग ग वन ख आणि चाळीस अडुसष्ट. आपला एम एच पंधरा आहे, तसं इकडं ग वन आहे. बघा समोर सगळ्या बर्फाच्या रांगा आहे हिमालय बर्फाच्या कुशीत आणि सुंदर असं बर्फाचं समोर दिसतंय. मी थोडं डाउनलोड करते. आणि इकडं सूर्य आपला पूर्वेला येतो, यांचा थोडा थोडा कलतो बरं का सूर्य. आपला जसं पूर्वेला येतो तसं यांचा नाही डायरेक्ट पूर्वेला येत, थोडा तिर तिरपा उगतो असं म्हणतात इथले. आपल्याला काही आयडिया नाही आहे. बघा हे सुंदर शहर. समोर तलाव आहे बघा, खूप सुंदर सरोवर आहे. आता नाव लक्षात नाही बरं का माझ्या. होड्या पण आहे. तर चला आपण छान मंदिरात दर्शनाला चाललोय. कोणतं मंदिर आहे? पुढे नाहीये. हाय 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 टोपी काढली. छोटे गाड्या सोडताय वाटतं. चला आपण छान चाललोय. थोडा चढ आहे बरं का, जास्त नाहीये.
साडेआठच वाजले पण एवढं ऊन आहे. चला, मिस्टर गेले पाणी घ्यायला. तर इथं कुठल्याही शॉपला दारू विकल्या जाते. मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे. तर इथं छान भगवान शंकराचं मंदिर आहे. आपल्याला नेपाळचे पैसे आलेले, आपण काही चेंज केले नव्हते, पण हे आले आता, बघून घ्या. कितीच्या नोट आहे? ट्वेंटी, हां, वीस.
वीस.
वीस, शंभर.
शंभर.
बघा, ही कमान आहे. काम चालू आहे थोडं डेकोरेशनचं. असा निसर्गरम्य परिसर आहे. समोर छान भगवान शंकरांची मूर्ती आहे. बघा काय सुंदर आहे. समोर जे व्हाईट व्हाईट दिसतंय तो सर्व बर्फाचे डोंगर आहे, हिमालय पर्वत. जे सफेद सफेद दिसतंय ते सर्व हिमालय आहे, पर्वतरांगा हिमालयाच्या. आपण ह्या पण मंदिरात जाणार आहे, पण मी लांबून घेतली थोडी क्लिप. आणि खूप कडेला मंदिर आहे बरं का, बघा डोंगराच्या एकदम.
हे भोलेनाथा.
एवढ्या वरती.
हो हा, एवढ्या वरती येऊन बसले.
हा ना, कसोटी कसोटी.
कसोटी जिंदगी की.
आ, दर्शनाची कसोटी. हे खाली पहा ना, भारी, लय छान पाणी.
लयच हो. पाणी पा किती आहे. इकडे या बाहेर, इकडून पा.
चला, आम्हीच आलोय आता छान मंदिरात, भगवान शंकरांच्या दर्शन घेऊ. इकडं हॉटेलची पण सोय आहे, गाड्या पार्किंगची पण आहे. नाश्ता पाणी चहा जेवण सर्व तुम्हाला इथं मिळेल. इथे छान मंदिराचं काम चालू आहे. बघा, पिंडीवर भगवान शंकरांच्या मूर्तींचं छान डेकोरेशन चालू आहे. म्हणजे आत्ताच आत्ताच बसवले आहे, कलरचं थोडं पेंटिंग काम असं चालू आहे.
Only in Nepal you are travelling.
हा, आमचा शेवट काढा बरं का, मी व्हिडिओ घेते.
ये फोटो हम बैनर करके लगा देंगे. चलो, बस चलो.
अरे अरे अरे, तर चला पायऱ्या, समोर छान भगवान शंकरांची मूर्ती. तर चला दर्शन घ्या तुम्ही पण. खूप सुंदर मूर्ती आहे आणि भव्य दिव्य मंदिर आहे. जसं आपल्या महाराष्ट्रात आहे तसंच. चला आपण आलोय, दम लागलाय. चला ना, चला चला.
भोलि बेलुका मात्रै पुग्छ। भोलि बेलुका आएपछि अनि कल गर्छु नि तपाईँलाई।
सुंदर मूर्ती आहे. तर चला घ्या दर्शन. अशा छान पिंडी बनवलेले इथं सर्व बाजू. ओम नमः शिवाय, ओम नमः नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. थोडासा फोटोशूट आणि खूप सुंदर एकदम, म्हणजे काय म्हणता पैसा वसूल. आणि एवढं सुंदर, एवढं मोठं डमरू, बापरे. चला गणपती बाप्पा छान प्रदक्षिणा मारताय.
आता गणपती चाललाय, कसा गणपती आता भोलेनाथ, भोलेनाथ
त्यांनी काहीतरी हे केलंय बरं का छान. हा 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 घेतलं ना, घेतलं घेतलं घेतलं. छान प्रदक्षिणा घालताय गणपती बाप्पा. हा छान छान छान.
ही आरती दे त्याला आता आपला देव आहे.
तर चला गणपती बाप्पाची एक प्रदक्षिणा झाली. बम बम बोले, ओम नमः शिवाय. तर चला कधी नेपाळला आले तर छान दर्शन, पैसा वसूल आहे आपला. तर छान इथं छान भगवान शंकरांची पिंड, गणपती बाप्पा छान बनवलेलं आहे. तीर्थ वगैरे ज्याला वाटलं ते पूजा करतं.
पोखरा बाइस कुम्बीकोटको दर्शनार्थ पाल्नुभएका समस्त पितृगणका नाम पनि सदा सदाका लागि यस परिसरका अभिलेख यस परिसरमा निर्माण हुन गइरहेका शिलालेखहरूमा लेखाउन सक्नुहुने जानकारी गराउन चाहन्छौँ।
तर इथे छान पिंडच आहे बरं का, मस्त पाण्यामध्ये बनवलेली आहे. आकार पण खूप सुंदर आहे. समोर नंदी महाराज आहे आपले. तर आपल्या महाराष्ट्रातल्या यांचं माहिती आहे की आधी नंदीचं दर्शन घ्यायचं, तर इथे तसंच आहे, आधी नंदी महाराज आहे आणि मग भगवान शंकरांची छान पिंड.
तर चला, समोर आहे छान नंदी महाराज पिंड,
श्रद्धालु भक्तजनहरू, यहाँहरूको सहयोग, यहाँहरूको सहभागिता सङ्कलनको लागि मन्दिर परिसरको मुख्य
भगवान शंकरांची छान पिंड आहे. छान नेपाळी जोडपं आहे, नवीन लग्न झालेलं, छान पूजा करताय, काही फोटोशूट करताय. तर चला, सुंदर ठिकाणचं सुंदर दर्शन दिलं भगवान शंकरांचं, गणपती महाराजांचं. सुंदर ठिकाणी सुंदर छान आपल्या भगवान शंकरांचं दर्शन दिलं, गणपती बाप्पांचं दर्शन दिलं. बघा परत आले ते, ते प्रदक्षिणा मारताय. तर चला, आता व्हिडिओला इथंच एंड करते, खूप व्हिडिओ मोठा होईल.
श्रद्धालु भक्तजन भुवनेश्वर महादेव मन्दिर परिसरको दर्शन गर्दै
तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन आला असेल तर नक्की सबस्क्राईब करा.
धार्मिक निर्माणका आफू सक्दो दान र सहयोग गरी आफ्नो सहभागिता यस निर्माण कार्यमा जनाउन क्रम आरिज।
तर चला, भेटू उद्या छानशा अशाच छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.
हामीलाई यस धार्मिक निर्माण कार्यमा सहभागिता जनाउन।
तर इथे ना टुरिस्ट लांबून लांबून येतात बरं का दर्शनाला, तर नक्की या. नेपाळ खूप छान छान आहे नेपाळ. तर सर्व आपले महाराष्ट्राचेच देवांचे मंदिर आहे, याचं काम चालू आहे अजून. पण पर परत एकदा छान मंदिरात आलो आहे पार्वती मातेच्या. तर चला, छान मंदिर दर्शन घ्या. मूर्ती छान आहे, खूप सुंदर आहे, खूप रेखीव काम आहे आणि खूप जबरदस्त आहे.
फेरि यसो फेरि यता फर्केर बस्नु। यो भिडियो।